आता नाही.
ती संध्याकाळी येईल.
हा.
मिरवणूक किती वाजता आहे?
तीन तीन चार वाजते.
चार नाही, पप्पानी अडीच किंवा तीन सांगितले.
भाकरी कर.
मिरवणुकीला जाणार?
मगापासून सांगते जा भाकरी खा, नाही ते इथं तरी खा.
जा तू पुढे, चल येतो मी.
आई येतील ना हे दोघी जणी. आईना पण करायची भा- भाकरी खाऊन जा.
हा जा मग भाकरी.
जरा लसूण वगैरे सोलून काय नाही तर ये
मिरवणूक किती वाजता आहे?
अं, तीनचा टायमिंग आहे.
तुम्ही जाणार सगळे मिरवणुकीत?
हो, पण तीनच्या ना उशिरापर्यंत होणार.
ते तर होणारच.
मग अं, चप्पल नाही, अं, सीमेवरून सीमेवरून देवळात.
रामपूरपासून तिकडून पासून?
ए मग ते गेल्या वर्षी आपण तळ्यातून घेतलेलं ना?
नाही, तिकडे जाणार.
गेल्या वर्षी काय भागवतवाडी सगळं फिरवलेलं आहे.
आणि चप्पल नाही सांगितली, न- चप्पल आपण ह्या वर्षी घालायचे.
मग काय मी बिना चपलीची ते भागवतवाडी
माहिती आहे.
कोणी नव्हती घातला.
आणि ते डोक्यावर आणि सगळं काय काय बायकांनी तर चपला घातलेल्या आणि मी आपली तेवढी नाही.
कुणी घातला नव्हती काय?
हे पाय रात्री चावायला लागले.
इथे इथे दोन अडीच्या मध्ये मी आजीला भाजी देऊन आले.
दुपारी ये तू.
काय स्माईल बघा. काय झालं?
पिंका, तू बस झाली हा तुझी नाटकं. चल पहिला, मम्मी काजू खायला बोलवते तुला.
येते मी.
लवकर चल.
येते. आपण कुठे जातोय?
काजू खायला.
काजूची भाजी खायला वहिनीने बोलवलंय म्हणून.
नाही, ती तिचा काढ.
गिरिजा काली बिंदी काळी कुर्ती घालून आली ती.
डान्स करशील ना?
वल्ली
बोलली हो फेटना तिच्या काठीशी, होले
कटीशी
दाखव पिंका कसं येतं.
होले होले ते माझ्या पाठी पाठीशी, बोलली हो फेटना तिच्या काठीशी.
आलं तू माझ्या पाठी वल्ली तिच्या ताई चल भाकरी खायला.
तू खा ना, मी खाल्ली.
खाल्लीस?
ही बघा बघा.
काव्या त्या गाण्यावर मस्त नाचते.
ही ही मला ही तिच्या लॉगमध्ये.
चल. वहिनी लाईट नाही ना?
अरे लाईट गेली आहे बाई.
लाईट गेली.
काळोखात नाव करायची.
हा, काळोखात म्हणजे काय रात्र झाली का काळोखात?
कोणाचं काढते ही बघ.
गिरिजा कुठे आहे? ए गिरी, काय करते तू? कपडे धुते? कपडे धुते? काळी बिंदी काळी कुर्ती, काय करते? कपडे धुते?
ती पण कपडे धुते.
काय करते? हा?
चल गिरिजा.
काय पाहिजे तुला?
एक एक त्यांना मी भाकरी देते तिकडे असं इथं.
Special silk chocolate,
हा काय?
भाकरी
special silk chocolate गडबडी.
आहे बोलतात.
ए श्रुती चल. गिरीजा मला देतेस नाही?
करून घे तुला. हा दे. ए बघ एवढीची हा.
केवढी?
ए बघ एवढी चीर आहे तेवढी.
तूच कट करून दे.
नाव ते ए येडी.
मग ह्याच्यात करू. हे आ हो येते पूजा दीदी, तिलाच घेऊन जा. चॉकलेट खाते. <laughs> दात दुखतोय.
ती ढिचूम ढिचूम नाच.
गिरू
हिला काय बिंदीचा डान्स खूप चांगला आवडतो.
गिरू ए माझे दिदू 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 दिदू. काळी बिंदी काळी करती लावू. बोला हाय. हा पिंका पिंका मम्मा आवाज मारते. आमची क्युटी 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 पाय क्युटी बिंदी क्युटी बिंदी. तिला काळी बिंदी हा डान्स खूप आवडतो आणि ती पटकन नाचायची सुरुवात करते ना दिदू. हा हा अरे चक्कुली दिदू इकडे ये. तू पण ये आणि तू पण दाखव.
हाय.
काय बोलतेस?
काय नाही.
मम्मी कशाला आवाज मारते?
काय माहित.
धर तिला पकड. मम्मी कशाला आवाज मारते?
नाही माहित मला.
हा
ही माझी छोटीशी क्यूट बहीण, माझ्या एवढी माझ्या क्यूट सारखी. हाय.
ती उजूताई आली ना ताईला बोलवायला मंदिराला, त्याला घाबरली ती.
आई गिरिजा मला पप्पी दे.
ती माझ्याकडून रागाने बघते, मी काय करू सांगा. सोनू मला पप्पी दे ना, पप्पी दे ना, मारती ती मला. साहिल काका बघ आला आता.
साहिल बरोबर मी भाकरी करणार आहे.
का काय कोण आहे का तो तुझा जसा त्याच्यावर भाकरी खाणार आहेस, हे भरवणार आहे तुला तो.
वेडी
वेडी म्हणजे तूच वेडी.
मी ताई कुठे चालली आहेस?
चल मंदिरात जाऊया श्रुती.
चला
चला.
चल चल काव्या.
बाय काव्या.
बाय.
आणि आम्ही
तुम्ही नंतर या, तयार होऊन या.
हम्म. Bye mamma.
बघ ना यार मेहंदी,
मेहंदी आहे म्हणून जेवणार नाही, मी तुला भरवेन ना सोनू.
मला इच्छाच नाही खायची.
का? हॅलो, तर मी तयार झाले मंदिरात. आत्ता मिरवणूक आहे ना, सो त्यासाठी मी रेडी झाले. हे बघा, हा ड्रेस कसा वाटतोय मला तो कमेंट करून नक्की सांगा. मी ॲक्च्युली माझं कन्फ्युजन आहे की हा ड्रेस घालावा की दुसरा घागरा घालावा. सो हा फायनल लुक नाही आहे, मी ट्रायल केला आहे. पण हा ड्रेस मला खूप आवडला, हा कलर खूप आवडला. सो हा कलर मला कसा दिसतो तो नक्की क बाय. कुठे चाललो आहे?
माझ्याकडे
जेवायला.
येस, काजूची भाजी खायला.
भारी पण काय बोलत ते. हं. ही आली, ही बघा हिला.
माझ्या शाळेत
भाकरी एकच आहे, माहितच नाही, बघितली नाही मी.
मग तुम्ही भाकरी वाचताय?
भात.
भात नाही आहे, भाकरी आहे तिकडे वहिनी.
आहे मान ना.
मी हिला सांगितलं की फक्त भाजी वाटीतून द्यायला सांगते, ती बोली मम्मी बोली वाटीत मी तिथून मी काय नाही देणार, तिकडे दे.
तुझा पिंक काव्या एक हे आला नाही ते लोक बायका अजून.
भाकरी आहे.
हे तुझा काय चाल
दिसते ते भारी.
हे बघ.
बंदर बीच का बंदर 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 मेंटल बंदर. आज आहे ब्लॉग मस्ती विथ
ते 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 बघ, ते जेवण आली. एवढा एवढा जेवायचं त्याचं पोट
आले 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 आले.
जेवाळू.
धरून येण्यापेक्षा पोट धरून.
तू का नाही आलास पण? अरे भरपूर होतं जेवण मग.
काय बोलताय?
जेवायला चवळीची भाजी, डाळ, भात, पापड.
काय जेवण होतं?
एवढा एवढा जेवायचा नसतो पोट धरून येण्यापेक्षा.
ती पत्रिका घेऊन आली. चल.
आता आम्ही चाललो आहे, देवाची मिरवणूक आहे तिकडे. सोबत वहिनी पण आहे सुंदर. तयारी सगळी सुरू आहे, आम्ही स्वतःच उडून जातोय एवढी. आजोबा, वातावरण इतकं पावसाळ्याचं झालंय.
माझ्या आईचा मानाईचा वरदान खरा ठरतोय तालुक्याभर. माझ्या आईचा मानाईचा वरदान खरा.
नाही सॉरी बस मग काढायची.
सानवी शेलार, सानवी शेलार इकडे बघा.
तुला अशीच गेली करायला.
वहिनी, वहिनी, कार्यक्रम सगळा झालाय का?
हा अजून कार्यक्रम बाकी.
घरी जातोय ना आपण?
हरिपाठ आहे, भजन आहे, अं, अजून काय आहे? काय अजून?
कीर्तन, कीर्तन.
कीर्तन आहे.
मग आता आपण घरी चाललो आहे. आता मिरवणूक झाली आहे. चालेल, चला दर्शो तू बाय. सजलं आहे. श्री स्वयंभू अमृतेश्वर श्रीदेवी मानाई केदार.
दाखवायला लागते ना. तसंच वाजवणारे सुद्धा कलाकार आल्यामुळे हो बरीचशी वाजवणारे आले. चार अ महाराज मंडळी, कुठचे चार? आचारी, पुढारी, पुजारी आणि भिकारी. पाठ करून ठेवा. कोण कोण? आचारी, पुढारी, पुजारी आणि भिकारी. आचारी कसलाही असू दे, इथल्या आचार्यांचं सांगत नाही. स्वयंपाक कुठं करतायत? तिकडच्या आचार्यांचं सांगतोय मी. हा, आणि तिकडे गेल्यानंतर म्हणायचं इकडच्या आचार्यांचं सांगत नाही मी, म्हणजे ते इकडं ऐकायला नसतात आणि इकडचे तिकडे ऐकायला नसतात. आचारी कसलाही असू दे, आता गरमीचे दिवस आहेत, कपाळाला आलेला घाम काढून भाजीत टाकून भाजी ढवळल्याशिवाय राहणार कोण? आचारी आणि पुढारी. मला निवडून तर द्या. एकदा मी निवडून आलो राहिले की पंधरा दिवसात तुमचा हा रोड करून देणार. एकदा निवडून आला खुर्चीवर बसला की तुमचं तोंडही बघायला येणार नाही. हा कोण? पुढारी आणि पुजारी. इथल्या पुजाऱ्यांचं सांगत नाही मी, तिकडच्या पुजाऱ्यांचं सांगतोय. हा हा पुजारी कसलाही असू दे, एक ना एक दिवस देवाच्या समोरचा पैसा उचलून खिशात घातल्याशिवाय राहणार नाही. आणि भिकारी एक ना एक दिवस तरी चोरी केल्याशिवाय राहणार नाही. चला पुढे जाऊया. आता भागवत ग्रंथ काढा. जबाबदारी प्रपंचाची कोणाची आहे? कोणाची जबाबदारी? वाजले किती ते सांगा बाबा. किती वाजले? किती? साडेनऊ झाले. तुम्ही त्यांच्याकडे आणून द्यायचं आणि प्रपंचाची जबाबदारी सांभाळण्याचं काम कोणाचं? माता भगिनींचं आहे, पत्नीचं आहे. जी पत्नी व्यावहारिक आहे, जी पत्नी व्यवहार तज्ञ आहे त्याचा प्रपंच मोठा झाल्याशिवाय राहणार नाही. जी पत्नी उधळपट्टी करणारी त्याच्या प्रपंचाला आग लागल्याशिवाय राहणार नाही. महिन्याला हजार रुपये दिले, आठशे रुपयामध्ये महिना भागवते, दोनशे रुपयाची काय काढून ठेवतात त्याला काय म्हणतात, काय म्हणतात त्याला? हा, आरडी आरडी.
हरिनाथ भगवान.
ब्लॉग आहे.